तर काका नाव सांगा पहिले आपलं.
शेखर भगत.
शेखर भगत आवास ना?
आवाज.
तर आपण कुठल्या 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 गाडीवर बसतो?
फायनलच्या गाडी.
फायनल लाडबाईजा आणि दानोली पाखऱ्या.
लाड आणि पाखऱ्या, गाणं पाखऱ्या.
तर आपण कधीपासून बैलगाडी हाकलतात?
मी सातवीला असल्यापासून गाडी.
सातवी?
हो.
म्हणजे पहिले स्टार्टिंग गटापासून?
हो, स्टार्टिंग गाडी.
म्हणजे आपली समुद्रकिनारा जवळ आहे, म्हणजे आपण पहिले स्टार्टिंग समुद्रकिनारच केली असेल. तर फायनलच्या गाडीवर आपण कधी बसलात?
फायनलच्या निवास शेटच्या होत्या तेव्हापासून.
निवास शेठ म्हणजे जुनी?
जुनी गाडी.
तरी अंदाजे कधी?
शिंगमोडके आणि राज हौशा.
शिंगमोडक्या.
हा.
बंड्या.
बंड्या. बंड्या आणि हौशा.
बंड्या होत्या. बंड्या आणि औषध होते तेव्हा.
हा.
त्या डबल ड्रायव्हर असेल ना?
हा, डबल.
तेव्हा आपल्यासोबत कोण होता?
नवेश राऊत.
नवेशदा.
हा.
म्हणजे नवेशदा पण जुना आधीपासून हाकलते.
हो हो.
तर निवास शेठ भगत यांच्याविषयी आपण काय बोलाल?
नाही, निवास बघत तो माझा भाऊच आहे, पण त्याच्याच गाडीवरून मी शिकलो.
पण त्यांच्याविषयी आपण काय बोलाल की
नाही, तो तर काय देव माणूस होता.
म्हणजे आपण तरी त्यांच्याकडे किती किती वर्ष गाडी हाकलली आपण फायनल?
तरी 2014च्या आधीपासूनच आपण ते.
नंतर मग आपण अमितदादांकडे हाकलायला सुरू केली?
या गाड्या चालू झाल्यापासून.
म्हणजे बंदीनंतर?
ना, बंदीनंतरच.
म्हणजे तेव्हा आपण
त्याच्या अगोदर पण हाकलली गाडी मी आवासला, निवास बघायची.
कुठे?
हा, आवासला फायनल.
गेल्या वर्षी?
नाही, हे झाल्यानंतर, त्याच्या आधी जवळजवळ 3 वर्ष झाली.
3 वर्ष आधी.
हा, 3 वर्ष.
नक्कीच. आणि त्यांच्याकडे पण म्हणजे कायम फायनलची म्हणजे मोठी धावण असते कायम.
हो, फायनललाच काय. हो हो.
5-6 बैल तरी असतातच.
हो हो. माझा आणि हा पण भावच माझा.
हा.
अमित दादा पण भावच.
तर अमित दादाविषयी आपण काय बोलाल?
अमित दादा तर त्याच्याबद्दल काय बोलायचं काय काहीच नाही, म्हणजे विषयच नाही.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये प्रथम क्रमांकाला आहे अमितदादा नाईक म्हात्रोली यांचा. तर आता कसं वाटतं की आपली गाडी म्हणजे जेव्हापासून नंबरात नंबरात बसायला लागली की कायम नंबरातच आहे?
होय, आज आज माझी डबल हॅट्रिक झालेली आहे. कायम पहिला नंबर येण्याचा मान मला वाटत नाही अलिबागमध्ये कायम सततचे डबल हॅट्रिक करणारा कोण असेल तर नशिबाने, देवाच्या कृपेने आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली गाडी आज नंबरामध्ये परत पुन्हा एकदा पहिली बसली आणि ह्या वर्षाचा शेवट सुद्धा अगदी निर्विवाद आपण ह्या वर्चस्व बैलगाडी क्षेत्रामध्ये राखलं. त्याबद्दल देवाचे पण आभार आणि सगळ्या प्रेक्षकांचे, जेवढे काही माझे माझे समर्थक आहेत किंवा माझे चाहते वर्ग आहेत, सगळ्यांचा आभार मानतो.
नक्कीच. आणि आपला ग्रुप एवढा सोबत असतो, त्यांच्याविषयी काय बोलाल आपण?
नाही, सगळा ग्रुप सोबत आहे, सगळी पोरं सोबत आहेत म्हणून हे सगळं शक्य आहे. हे बैलगाडी क्षेत्र हे कुठल्या एकट्याचं काम नाही आहे. हे सगळी मुलं आहेत, सगळे मेहनत करतात आणि सगळेजण सोबत असतात आणि त्यांच्या सगळ्यांचं प्रत्येकाचा प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे म्हणून आपल्याला आज असा हा विजय संपन्न झाला.
ते आपले जॉकीविषयी काय बोलाल आपण शेखर काका?
बेबी आहे, बेबी आहे.
नाही, शेखर हा म्हणजे हिंदकी ड्रायव्हर झालेला आहे आता. तो माझा नात्याने पण भाऊ आहे. म्हणजे ही गाडी माझीच एकटी नाही आहे, ही सगळ्यांची गाडी आहे आणि तो आहे म्हणून हे सगळं शक्य आहे.
नक्कीच, कारण आपल्या सर्व मित्रपरिवाराचा सपोर्ट पण तेवढाच आहे आणि आपले जॉकी पण तसेच गाडी हाकलतात.
नक्कीच नक्की.
तर शुभेच्छा पुढील वाटचालसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.